आता वाजले आहेत रात्रीचे 10:30 आणि आपण आहोत चिंतामणी राजाच्या मंडपासमोर. गेल्या वेळेला आपण मुखदर्शन घेतलं होतं, यावेळी आपण चरण दर्शन घेणार आहोत. खरोखरच मनातील चिंतेचे निरसन करणाऱ्या राजा चिंतामणीचे चरण दर्शन झाले आहे. आपण चाललो आहोत लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला. सध्या धावपळ आहे कारण लोक प्रत्येकाला राजाचं दर्शन घ्यायचं आहे म्हणून. ते चला लवकर, चला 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 चला. आज रात्री 12 वाजता दर्शन बंद होणार आहे म्हणून सर्व भाविक धावत पळत रांगेतून मार्गक्रमण करीत आहेत. प्रत्येकाला राजाची ओढ लागली आहे आणि शेवटी तो क्षण आला.
GanpatiBappa
अशा प्रकारे मित्रांनो आपण चिंतामणी आणि लालबागच्या राजा दर्शन घेतलं. आपण मुंबईचा राजा नाही घेऊ शकलो कारण वेळेचं बंधन होतं आणि परत ट्रेनचं पण हे होतं म्हणून आलो. आता वाजले आहेत 1:30 आणि आता आपण चाललो आहोत घरी. मग आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.